फुकट टाका, फुकट नाही परंतु नंतर उधारीवर टाका असं सांगितलं तर अजिबात उधारी ठेवू नका. दोन पैसे कमी धंदा झाला तरी चालेल, परंतु इथं बोर्ड लावा, आज रोख उद्या उधार. आणि त्या शुभेच्छा देऊन मी आपल्या सगळ्यांची रजा घेतो. जाता जाता सचिन आणि आमच्या ताईंना विनंती करतो की आपले अनेक वर्ष या फाउंडेशनच्या निमित्तानं अनेकांचे जवळचे संबंध आहेत. हा धंदा व्यापारिक दृष्टिकोनातून करायचा असतो. कोणी किती जवळचा असला तरी उद्याच्याला आला तर माझ्या वाहनात पेट्रोल फुकट टाका, फुकट नाही परंतु नंतर उधारीवर टाका असं सांगितलं तर अजिबात उधारी ठेवू नका. दोन पैसे कमी धंदा झाला तरी चालेल, परंतु इथं बोर्ड लावा, आज रोख उद्या उधार, आणि त्या पद्धतीने करा. नाहीतर लवकरच लाखाचे 12,000 व्हायला वेळ लागणार नाही. त्याच्यामुळं धंदा हा व्यापारी दृष्टिकोनातूनच करायचा असतो. जिव्हाळ्याचे संबंध ते त्या पुरतेच ठेवायचे असतात. आपलेपणाने सर्वांनी सर्वांशी वागायचं असतं. पण इथं प्रत्येकाशी आपण पेट्रोलचे पैसे घेत असताना, बाकीच्या सगळ्या सुविधा देत असताना त्या सगळ्याची काळजी आपण निश्चितपणे घ्याल अशा प्रकारची खात्री आणि विश्वास मी बाळगतो. हा फार महत्त्वाचा रहदारीचा रस्ता आहे. त्याच्यावर रात्री अपरात्री देखील उद्याच्याला जर कुठं इथं तो जे कोणी थांबणार आहेत त्यांना लायसन वेपनचं लागलं तर तशा पद्धतीनं पण मदत करण्याचं काम आणि ते लायसन मिळवून देण्याचं काम आम्ही करू. कारण रात्री अपरात्री कुठल्याही घटना घडत असतात. शेवटी पोलीस यंत्रणा कायदा सुव्यवस्था चांगली ठेवण्याचं काम करत असते, परंतु काळजी घेण्याचं काम व्यवसायधारकांनी करायचं असतं. लोकांनी त्याच्यामध्ये आपली पण जबाबदारी पार पाडायची असते. याची जाणीव आमच्या सचिन शिंदे यांना करतो. आजपर्यंत त्यांच्या एकंदरीत कारकिर्दीला त्यांच्या धर्मपत्नी आमच्या योगिताताई शिंदेंनी पण अतिशय चांगल्या प्रकारची साथ दिली आणि त्याच्यामुळेच इथपर्यंतचा टप्पा सचिन शिंदे गाठू शकले, हे पण आपल्याला नाकारता येणार नाही, विसरता येणार नाही. अशाच पद्धतीनं तुमची दैदिप्यमान कारकीर्द पुढं होत राहो अशी परमेश्वरचरणी प्रार्थना करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय maharashtra.
मनापासून धन्यवाद दादा. या ठिकाणी दौंड तालुका राष्ट्रवादी काँग्रेस सामाजिक न्याय विभाग.